किती माणसं आहेत बघा. सप्ताह तरव सपना म्हणून वाडीतली माणसं किती इली हो.
फोटो काढता.
आता राहणार नाही तर हो बाबा. सगळं वाघ गेले रे वाघ गेलं. किती माणसं आहेत बघा. सप्ताह तरव सपना म्हणून वाडीतली माणसं किती इली हो.
फोटो काढता.
आता राहणार नाही तर हो बाबा. सगळं वाघ गेले रे वाघ गेलं. एवढं दरवाजून काढू तो बाकी हा. Mi konkanvasi गाव नाधवडे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज लावणीचा शेवट आहे. आमच्या असं नाही, म्हणजे एकंदरीत सर्व जे आम्ही शेती करतो, सर्वांची लावणी देतो, त्या सर्वांचं मिळून एका ठिकाणी आता सगळंच पूर्ण होणार आहे. माझी लावणी होऊन झाली 8 दिवस. आता महाजनांची आता चालू आहे. माझ्याबरोबर जो ट्रॅक्टर धरायला असतो चालवायला, त्याची आज शेवट होणार. म्हणजे सगळे पूर्ण लावणी सगळ्या संपणार आता बास. उद्या गुरुपौर्णिमा आहे आणि हा व्हिडिओ आज रात्री किंवा सकाळी उद्या तुम्हाला दिसेलच. हे बघा, तिकडे शेवटचा एक कोपरा लावतायत आणि इथे तरवा एक हा राहिला आहे. आमच्याकडे तरवा म्हणतात, दाढ म्हणतात काही ठिकाणी. तर अर्धा कोपरा राहिलेला आहे, अर्ध्यापेक्षा कमी आहे. आता हे बघा, हे कोपरे राहिलेले आहेत, अजून 5 कोपरे आहेत बाकी. तो बघा, एल आकाराचा कोपरा तुम्हाला दाखवतो. लावणी जोरदार चालू आहे. अर्धी माणसं इकडे गेली आहेत आणि अर्धी माणसं इकडे तरव काढतात. हे बघा, एल आकारात आहे हा कोपरा दुसरा आजच्या दिवसातला. हा आज करणार आणि असं पूर्ण करत जाणार पुढे पुढे पुढे. बाबू, माझ्या बाबू इन्स्ट्रक्शन देता काहीतरी. बंद करायला सांगतो. या कोपऱ्याची पण चिखल झाली, एकर या 2 झाल्या आणि आता चालू आहे ही चौथी आहे. तिकडे एक शेवटचा कोपरा केला. तर इकडे जोरच लागलाय. सप्ताह तरवा सपना म्हणताना तरवा संपत आलेला आहे. दाखवतो तुम्हाला माणसं किती आहेत बघा. हे बघा किती माणसं आहेत, थोडी थोडकी नाही आहेत, जोरात तरव काढतात. एवढं भांगो सपवा, आज लावणी सपूच्या, नागरधुनी करूच्या. आता हे 2च कोपरे राहिलेत आणि तो एक आता सपवणार. सपवल्याशिवाय जेवक जाणार नाही. वडापाव होत, पण आता हाणूक जाणार कोण? वडापाव होत आता वडापाव आता आणूक जाणार कोण?
इको इको हा
विको विको घराकडे असत गामा गेलो असत.
तू घरात बसून त्याका तू ठेवलं आपलं काम घेतलं.
कोणाक? विक्याक.
हा विक्या तू आपलं काम केलं आणि त्याका झोपून घरात ठेवलं.
आणि विक्या मी नाही झोपून ठेवलंय, आपलं आपणच झोपलो.
कोण ठेवला? कसं झोपत?
मी नाही सांगलेला त्याका झोपोक, मी त्याका सांगून गेलेलो तू ये म्हणून, तो इलोच नाही.
हा संध्याकाळी नको नको काय कपाची खूप तेव्हा त्या सांगायचं मग चालू पण येऊन कोण काय
धरू तुम्ही सांगायचा, सांगलाच का नाही? तुम्ही सांगू का होतच ते येते का? तुमचं ऐकला नसता त्यांना,
ऐकलं असं म्हणजे आता परवा हातातली शेती आहे रात्री टाकून त्यांना चढवून यायचा.
तुमचं लगेच ऐकलो असतो. आमचा ऐकला नाही, आमचा ऐकला नाही त्यांना.
आता आम्ही चढवू का बघितलो तर आम्ही चढवूच काढणार. आमचा 250 रुपये मजुरी, हे 500 रुपये आले. हे बघा,
हे 500 रुपये आणि
हे हे आम्ही 250 रुपये आहे, 250.
250
हा
मग तो परवडत नाही ना तुमका.
पुन्हा आमका आमचं बायकाचं काम आम्ही सर्व काढता, ह्यो पण मान काढता.
हा तो मानकरी हा
यांचे काय होत का? हा मालकानी घाण बी कचरून टाकता हात नेऊन उचलून.
सगळी उचलून. हा म्हणजे पत्तेरी गोळा करता सुद्धा ह्या सगळा गोळा करता
आणि तो एक तिकडे हा ना बालकानी
कोण? हा तो हा काय बाबू हा?
बाबू, त्याचं नाव कृष्णा, याचं नाव
होय होय. यो कोण?
सुदाम.
सुदाम. <laughs> यो सुदाम बरोबर.
हे सुदाम, तो कृष्णा.
तो कृष्णा आणि यो सुदाम.
आणि आम्ही हाव तर आम्ही काय ना राधिका सगळं गवळणी.
आणि <laughs> यो गवळणी.
गवळणी आम्ही गवळणी.
<laughs>
देवा देवा बा भागवा.
लावणी संपलेली आहे. दारसा भांगा, शेवटचा भांगा लावतोय. सगळी लावणी पूर्ण झालेली आहे आणि थोडासा तरवा उरला आहे म्हणून तिकडे ट्रॅक्टर घेऊन गेला आहे. जो बघा तिकडे एका शेतात भात कमी पडलं होतं, हे तरवा कमी पडला होता, हलतोय खूप झूम केल्यामुळे तिथे जातोय. आता लावणी संपलेली अशा प्रकारे, हे बघा बघू शकता. पण तरवा थोडा उरला आहे त्यामुळे तो बघा तिकडे गेलाय. तिकडे कोपरा आहे, तिकडे नांगरणी करणार, याचा कोपरा आहे. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.